नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून तर मोठ्यांची favourite chicken cheese bread roll. जे रोल आपण बाहेर हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जाऊन खातो, आज आपण तेच रोल घरच्या घरी कसे बनवायचे सोप्या पद्धतीने ते बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चिकन चीज ब्रेड रोल बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अडीचशे ग्रॅम बोनलेस चिकन घेतलं, ते स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर एक वाटी कॉर्नफ्लॉवर, इथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक चॉप करून घेतला. त्यासोबतच एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, एक चम्मच हिरवी मिरचीची पेस्ट, एक वाटी बारीक चॉप केलेली कोथिंबीर, तीन चम्मच मेयोनीज, एक चम्मच डार्क सोया सॉस, एक चम्मच ऑरगॅनो, दीड चम्मच रेड चिली फ्लेक्स, एक चम्मच ब्लॅक पेपर पावडर, चवीनुसार मीठ. इथे अमूलचं प्रोसेस चीज घेतलेला आहे मी एक क्यूब, त्यासोबतच ब्रेड क्रम्स, इथे काही ब्रेड स्लाइस घेतलेले आहे. चिकन चीज ब्रेड रोल बनवण्यासाठी प्रथम आपल्याला चिकन बॉईल करून घ्यायचं आहे. त्यासाठी कढई ठेवली. आता यामध्ये आपण हे चिकन ॲड करून घेऊया. त्यानंतर अर्धी चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, चवीनुसार मीठ आणि यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करायचं. आता हे सर्व साहित्य एकदा मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला चिकन छान ड्राय होईपर्यंत बॉईल करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी चिकन पूर्णपणे कोरडं करून घेतलेलं आहे. यामध्ये असलेलं पाणी पूर्णपणे आटून गेलं. आता आपण हे चिकन थंड करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे चिकन छान थंड झालेलं आहे. आता आपण हे चिकन श्रेड करून घेऊया, म्हणजेच या चिकनचे रेषे रेषे साईडला करून घेऊया हाताच्या सहाय्याने असे. हे बघा, या पद्धतीने. यापासून आपल्याला चिकनची स्टफिंग बनवून घ्यायची आहे. राहिलेले सर्व चिकन याच पद्धतीने श्रेड करून घेऊया. आता हे बघा, अशा प्रकारे आपलं श्रेडेड चिकन तयार झालेलं आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण चिकन चीज ब्रेड रोल बनवण्यासाठी लागणारी स्टफिंग बनवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये दोन चम्मच ऑइल टाकलं. इथे जास्त ऑइलची गरज नाही. आता यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया. कांदा आपल्याला इथे सॉफ्ट करून घ्यायचा आहे, खूप जास्त गोल्डन कलर येऊ द्यायचा नाही. हे बघा, अशा प्रकारे आपला कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊया. इथे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट छान मिक्स करून घ्यायची आहे कांद्यामध्ये.
आता यासोबतच हिरवी मिरचीची पेस्ट पण ॲड करून घेऊया. आता काही सेकंदासाठी अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरव्या मिरचीची पेस्ट थोडीशी परतून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा निघून जाईल. आता आपलं सर्व साहित्य छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये श्रेडेड चिकन ॲड करून घेऊया. इथे आपल्याला चिकन पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला ब्लॅक पेपर ॲड करून घेऊया. त्यानंतर ऑरगॅनो, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, डार्क सोया सॉस. आता हे सर्व साहित्य एकदा मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे सर्व मसाले छान मिक्स झालेले आहे. आता या स्टेजला मेयोनीज ॲड करायचं, त्यासोबतच चीज पण किसून घ्यायचं आहे आपल्याला. आता मेयोनीज आणि चीज मिक्स करून घेऊया चिकनमध्ये. हे बघा चिकनला किती छान बाइंडिंग आली आता. आणि सर्वात लास्टला चॉप केलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. एकदा कोथिंबीर पण छान मिक्स करून घ्यायची सर्व साहित्यामध्ये. अशा प्रकारे आपली स्टफिंग रेडी आहे चिकन चीज ब्रेड रोल बनवण्यासाठी. आता आपण ही चिकनची स्टफिंग थंड करून घेणार आहोत. आता आपली स्टफिंग थंड होईपर्यंत आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेऊया. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून आपल्याला एक पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे.
हे बघा, अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवरची पातळ स्लरी तयार आहे. आता आपण चिकन चीज ब्रेड रोल बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एक ब्रेडचं स्लाइस घ्यायचं आणि बेलण्याच्या साहाय्याने त्याला पातळ लाटून घ्यायचं अशा प्रकारे. शक्यतो फ्रेश ब्रेड घ्यायचे म्हणजे व्यवस्थित ते लाटलं जातं. आता आपल्याला हे ब्रेडचे जे कोपरे आहे ब्राऊन कलरचे ते काढून टाकायचे आहे. त्यासाठी चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि हे कोपरे फेकून न देता तुम्ही यापासून ब्रेड क्रम्स पण तयार करून घेऊ शकतात. आता आपल्याला ब्रेडच्या सर्व साईडला पाणी लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, सर्व बाजूला मी पाणी लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये स्टफिंग भरून घेऊया. अशा प्रकारे मी चिकनची स्टफिंग भरून घेतलेली आहे. आता आपण याचा रोल बनवून घेऊया. रोल टाईट करायचा. हे बघा, अशा प्रकारे आपला एक रोल तयार झालेला आहे. राहिलेले सर्व रोल याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे चिकन चीज ब्रेड रोल तयार झालेले आहे. आता आपल्याला कॉर्नफ्लोअरच्या स्लरीने कोट करायचं आहे. त्यानंतर त्याला ब्रेड क्रम्बने कोट करायचं आहे, म्हणजे छान क्रिस्पी लेअर येते तळल्यानंतर. आता अशा प्रकारे कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये हा रोल डिप करायचा. त्यानंतर अशा प्रकारे ब्रेड क्रम्सने कोट करून घ्यायचा आहे. राहिलेले सर्व रोल याच पद्धतीने कोट करून घेऊया. आता.
हे बघा, अशा प्रकारे चिकन चीज ब्रेड रोल तयार आहे. आता तळण्यासाठी इथे मी कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डिप करून घेतले, त्यानंतर ब्रेड क्रम्बने कोट करून घेतलेले आहे. आता आपण चिकन चीज ब्रेड रोल तळायला सुरुवात करूया. इथे आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये रोल ॲड करून घेऊया. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत चिकन चीज ब्रेड रोल तळून घ्यायचे आहे. आता याला थोडं थोडं हलवून घ्यायचं, म्हणजे सर्व साईड व्यवस्थित तळल्या जातील. हे बघा, अशा प्रकारे आपले चिकन चीज ब्रेड रोल छान तळलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन कलर आला. राहिलेले सर्व ब्रेड रोल याच पद्धतीने तळून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले चिकन चीज ब्रेड रोल तयार झालेले आहे. तुम्ही हे chicken cheese bread roll tomato ketchup सोबत किंवा मेयोनीज सोबत सर्व करू शकता. हे बघा, आपले किती छान crispy chicken cheese bread roll तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी चिकन चीज ब्रेड रोल तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.